मित्रांनो, गेल्या काही वर्षात धार्मिक द्वेषाचे वातावरण सर्वदूर निर्माण करण्यात आले आहे. तसेच जातींच्या तीव्र अस्मिता राजकारणापलीकडे समाजातील सर्व स्तरांवर हानी पोहोचवताना दिसत आहे. त्याचबरोबर महात्मा गांधींच्या बदनामीची मोहीम धडाक्यात सुरू आहे. पुस्तके, समाज माध्यमांचे जाळे इत्यादी मार्गाने गांधीजींची हेटाळणी करणे, शिव्या देणे हे प्रकार सुरू आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर गांधींचे विचार पुन्हा एकदा ऐरणीवर आणावेत असे तीव्रतेने वाटते. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठी या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेत गेलेल्या महात्मा गांधींनी 1893 ते 1915 या काळात आफ्रिकेतील भारतीय आणि काळ्या लोकांच्या अधिकारासाठी दिलेल्या लढ्याने सर्व जनतेचे लक्ष वेधून घेतले. पोटा पाण्यासाठी गेलेल्या बॅरिस्टर गांधींना रेल्वेच्या पहिल्या दर्जाच्या डब्यातून ते काळे असल्याच्या कारणावरून खाली ढकलून देण्यात आले होते. त्यांच्यावर झालेला हा अन्याय वैयक्तिक नव्हता, तो प्रातिनिधिक होता. तसेच भारतीयांना वर्क परमिटसाठी बोटांचे ठसे द्यावे लागणे, वार्षिक 3 पौड कर द्यावे लागणे इत्यादी अन्याय विरोधात गांधीजींनी आवाज उठवला. भारतीय पद्धतीने झालेला विवाह बेकायदेशीर ठरवण्याचा आफ्रिकेच्या सरकारचा निर्णयाविरोधात गांधीजींनी यशस्वी लढा दिला. या भूमीवरच बॅरिस्टर मोहनदास करमचंद गांधींचे रूपांतर महात्मा गांधीमध्ये झाले. भारतीयांच्या अधिकारासाठी दिलेला लढा अहिंसक मार्गाने होता. त्यात सरकारशी संवाद, ब्रिटिश पार्लमेंटमध्ये आपली बाजू मांडणे, कायदेशीर लढाई करणे याबरोबर एक नवी प्रणाली त्यांनी जगासमोर ठेवली. सत्याग्रह हा शब्द आणि हे शास्त्र दक्षिण आफ्रिकेत महात्मा गांधींच्या लढ्यातले एक महत्वाचे शस्त्र होते. कोणताही अन्याय सहन करायचा नाही, त्या विरोधात लढा देण्याचा, पण त्यात हिंसा नाही करायची, रस्त्यावर येऊन आपली मागणी मांडायची ही पद्धत या शास्त्रात महत्वाची होती. सर्वसामान्य लोकांचा सहभाग ही त्यातली ताकद होती. तर प्रतिपक्षाशी संवाद साधून त्यांना आपली बाजू पटवून देणे यावर त्यांचा दृढ विश्वास होता. 1915 साली गांधी भारतात आल्यानंतर चंपारण येथील शेतकऱ्यांचा लढा यशस्वीपणे पार पडला. लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर काँग्रेसचे आणि स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व महात्मा गांधींनी केले. हा काळ भारताच्या इतिहासात अतिशय महत्वाचा होता. देशभर चैतन्य संचारले होते. इंग्रजांच्या विरोधात शांततामय मार्गाने लढणाऱ्या भारतीय जनतेचे आधुनिक राष्ट्र कसे असावे याविषयी देखील मोठ्या प्रमाणात चिंतन होत होते. महात्मा गांधींच्या अस्पृश्यता निवारणापासून सुरू झालेला विचार जाती अंताच्या निर्धारापर्यंत पोहोचला होता. आंदोलनात सहभागी झालेल्या स्त्रिया समाजाला नवीन दिशा देण्यासाठी योगदान देत होत्या.
महात्मा फुले, राजाराम मोहन रॉय, आगरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इत्यादी नेते आणि विचारवंत समाज प्रबोधनाची आघाडी सांभाळत होते. जात, वंश, लिंगावर आधारित विषमता नाकारण्यासाठी मानसिकता घडवण्याचा सर्वदूर प्रयत्न होत होता. विविध धर्मातील लोकांना इंग्रजी शासनाविरोधातील लढ्यात एकत्र गुंफण्यात महात्मा गांधींना यश आले होते. गांधींचे जीवन व गांधींचे नेतृत्व सर्व धर्मीयांना आकर्षित करत होते. गांधींच्या आश्रमात कर्मकांड नव्हते, उलट सर्व धर्म प्रार्थना होत असे. संकुचित व अस्मितेचे राजकारण करू पाहणाऱ्यांना हे पटत नव्हते, पण त्यांना समाज मान्यता नव्हती. सर्वसामान्य जनता गांधी आणि काँग्रेस बरोबर राहिली. महात्मा गांधी आणि काँग्रेसच्या नेत्यांच्या प्रयत्नांना यश येता येता देशाची फाळणी झाली. भारत आणि पाकिस्तानच्या सीमावर्ती भागात मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला. लाखो निरपराध माणसे मारले गेली. धार्मिक द्वेषाच्या विषारी वातावरणात महात्मा गांधींची हत्या झाली. हिंदुत्ववादी शक्तींनी रचलेला हत्येचा कट यशस्वी झाला. महात्मा गांधींची हत्या हा भारतीय जनतेसाठी फार मोठा धक्का होता. देशातले पूर्ण वातावरण बदलले. सर्वसामान्य जनतेमध्ये गांधींच्या हत्येविषयी नाराजी होती, राग होता. गांधींची हत्या करणाऱ्याचे नाव लगेच कळाले म्हणून मोठा अनर्थ टळला. नथुराम गोडसेने हत्या करताना दाढी वाढवली होती आणि सुंता करून घेतली होती. त्याचे नाव कळेपर्यंत काही काळ गेला. त्यावेळी काही ठिकाणी मुस्लिमांच्या घरांवर हल्ले झाले. मात्र नंतर नथुराम गोडसे हे नाव कळाल्यावर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या परिसरामध्ये काही ब्राह्मणांच्या घरांवर हल्ले करण्यात आले, आगी लावण्यात आल्या. तो हिंसाचारही थांबला, पण देशभरात शोककळा पसरली. भारतीय स्वातंत्र्य लढा आणि महात्मा गांधी यांची जीवनशैली, नेतृत्व जगभरातल्या विचारवंतांना आकर्षित करत होते. जगातल्या अनेक भागात गांधींवर लिखाण झाले. भारताच्या विविध भाषिक साहित्यात गांधीजींच्या विचारांचा प्रभाव दिसतो. मराठी साहित्यात मात्र गांधींची दखल पुरेशा प्रमाणात घेतली गेली नाही. किंबहुना त्यांच्या विरोधातील लिखाणातच जास्त दिसते. तथापि जुन्या प्रस्थापित साहित्यिकात वि. स. खांडेकर यांच्या लिखाणात गांधी व स्वातंत्र्य आंदोलनाचा प्रभाव जाणवतो. साने गुरुजी आणि पु. ल. देशपांडे यांनी ग्रंथाविषयी लिखाण केले आहे. बाकी फारशी नावे डोळ्यासमोर येत नाहीत. अलीकडच्या काळात न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी, सुरेश द्वादशीवार, चंद्रकांत वानखेडे, चंद्रकांत झटाले, न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर, निशा शिवूरकर यांची गांधीविषयी पुस्तके प्रकाशित झाली आहेत. गांधींवरच्या काही चांगल्या पुस्तकांचा मराठीत अनुवाद प्रकाशित झाला आहे. त्यात गिरिराज किशोर यांच्या पहिला गिरमिटिया आणि बा या दोन कादंबऱ्या आहेत. लुई फिशर यांच्या गांधीवरच्या पुस्तकाचा अनुवाद साधनातर्फे प्रकाशित करण्यात आला आहे. Let us kill Gandhi आणि कस्तुरबा यांची डायरी ही तुषार गांधी यांची दोन पुस्तके मराठीत आली आहेत.
आज महाराष्ट्रात परभणी व बीड जिल्ह्यात हिंसाचार आणि जातींच्या अस्मितेतून निर्माण झालेली विषारी वातावरण चिंता निर्माण करत आहे. विशाळगड, त्र्यंबकेश्वर, मढी व इतर अनेक ठिकाणी मुस्लिमांवर होणारे जीवघेणे व आर्थिक हल्ले वाढत आहेत. ख्रिश्चनांच्या चर्च आणि शाळा यांना लक्ष्य करण्यात येत आहे. या सर्वांचे समर्थन करणारा एक मध्यमवर्गीय गट समाज माध्यमात आक्रमकतेने कार्यरत आहे. हे सर्व चिंता निर्माण करणारे आहे. समतेवर आधारित संविधानाच्या मार्गदर्शनाने सर्वसमावेशक समाज व आधुनिक भारत निर्माण करण्याच्या दिशेने आपला प्रवास व्हायला हवा आणि आज नेमके उलटे होताना दिसत आहे. महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जवाहरलाल नेहरू यांच्या विचारांच्या आधारानेच आपल्याला पुढची वाटचाल करावी लागेल. यावर तुमचे मत काय आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि पाहत राहा Inside Story मराठी. धन्यवाद.